ओल्या नारळाचा हा पदार्थ बघितला का, किती मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. बनवायला सुद्धा हा खूप सोपा आहे, अगदी झटपट बनवून तयार होतो. याला तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवून देऊ शकता किंवा काहीतरी गोड खायची तुमची इच्छा झाली असेल तर अशा वेळेला हा गोडाचा पदार्थ तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर सणासुदीच्या दिवशी काहीतरी गोडधोड बनवायचं असेल तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवायला काहीच हरकत नाही. वरून छान कुरकुरीत होतो, आतून रसाळ, त्याचबरोबर खायला रुचकर लागतो. बनवायला सोपा आहे, त्यामुळे कसा करायचा ते बघूयात. तर हा पदार्थ बनवण्यासाठी इथे बघा मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता जर का तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही याऐवजी जाड रवा घेऊन तो थोडासा मिक्सरवर पल्स मोडवरती फिरवून घ्या. तर इथे मी वाटीने मोजून एक वाटी इतका रवा घेतलेला आहे आणि आता आपल्याला बाकीचं जे साहित्य आहे ना ते सुद्धा याच वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे मग पदार्थ आपला बिघडणार नाही. एक वाटी रवा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. सारख्याच वाटीने मोजून इथे बघा मी पाऊण वाटी इतकी पिठी साखर घेतलेली आहे. आता जर का तुम्हाला गोड खायला जास्त आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटीच्या ऐवजी इथे एक वाटी पिठी साखर घेतली तरी सुद्धा चालेल. आता गोडाचा पदार्थ आहे पण तरी सुद्धा आपल्याला दोन चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे मग हा पदार्थ खायला छान लागतो. त्याचबरोबर मी यामध्ये एक चमचाभर तीळ घातलेले आहेत. सोबतच यामध्ये थोडीशी विलायची पावडर घालायची, म्हणजे हा पदार्थ खायला छान लागतो. घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला चमच्याने व्यवस्थित छान असं मिसळून घ्यायचं. घेतलेले सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले की आता आपण पुढची कृती करायला घेऊ. तर हे बघा, गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला एक वाटी इतकं पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने मोजून आपण रवा आणि पिठी साखर घेतली होती ना त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. त्यानंतर मोठ्या गॅसवरती पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की आता यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं रवा आणि पिठी साखरेचं ते यामध्ये घालायचं आहे. तर या स्टेजला आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि एका हाताने आपल्याला रवा पाण्यामध्ये घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने रवा पाण्यामध्ये मिक्स करत राहायचा आहे, म्हणजे मग रव्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. रवा पाण्यामध्ये मिक्स करून झाला की आता इथे बघा, ज्या वाटीने मोजून आपण पिठी साखर, पाणी आणि रवा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. ओल्या नारळाचा पाठीचा काळसर भाग काढून टाकला, त्याचे तुकडे करून मिक्सरवर फिरून असा छान बारीक किस तयार करून घेतलेला आहे. आता याला सुद्धा या मिश्रणामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचंय. अजूनही आता आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे, गॅस कुठेही आपल्याला मोठा करायचा नाही, कारण यामध्ये आपण ओला नारळ घातलेला आहे. आता ओला नारळ घातलेला असल्यामुळे हा कढईच्या तळाशी चिकटला तर लगेच तो करपू शकतो, त्यामुळे मंद गॅसवरती याला थोडंसं परतून घ्यायचं त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटं मंद गॅसवरती याला छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे मग रवा अगदी व्यवस्थित शिजतो. आणि हे बघा, दोन मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे. हे मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. रवासुद्धा शिजल्यामुळे मस्त असा फुलला गेलेला आहे. पाण्याचा अंदाज अगदी योग्य घेतलेला असल्यामुळे हे मिश्रण जे आहे ते अगदी परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. त्यामुळे पाणी घालताना यामध्ये आपल्याला वाटीने मोजूनच घालायचे, म्हणजे मग रवा अगदी व्यवस्थित असा शिजतो आणि जसा आपल्याला हवा आहे तसाच हा पदार्थ बनवण्यासाठी बनून तयार होतो. आता हे रव्याचं मिश्रण या ठिकाणी बनून तयार झालेलं आहे. याला मी आता एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेतलंय. याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता या मिश्रणाचा असा अगदी व्यवस्थित गोळा होतोय, छान घट्टसर असं हे झालेलं आहे. खूप जास्त सैलसर किंवा कोरडं सुद्धा झालेलं नाहीये. हे मिश्रण असं मिळून आलं की म्हणजे मग आपल्याला हा पदार्थ बनवायला सोपा जातो. आता हे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. काय करायचं, हाताने याला व्यवस्थित असं चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे मळत असताना यामध्ये पाणी किंवा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही. तर हाताने याला चांगलं असं मिक्स करत व्यवस्थित मळून ह्याचा बघा मस्त असा मौसूद मी गोळा तयार करून घेतलेला आहे. तर हे बघा, हा असा छान आपला हा रव्याच्या मिश्रणाचा गोळा बनून तयार झालेला आहे. आता या पिठापैकी थोडासा म्हणजे साधारण लिंबा एवढा पिठाचा गोळा आपल्याला हातावर घ्यायचा आहे. याला लाडूप्रमाणे सुरुवातीला छान असं गोलाकार करून घ्यायचं आणि त्यानंतर याला बिस्किटाप्रमाणे असा छान गोलाकार चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. रवा यामध्ये असल्यामुळे याच्या कडेने थोडेसे क्रॅक गेलेले तुम्हाला दिसत असतील, पण काहीच हरकत नाही. याला बघा हातानेच असं छान असं एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे बघा हे क्रॅकसुद्धा दिसत नाही, हे जुळून येतात. तर बाजारामध्ये जसे कुकीज किंवा गोल आकाराचे बिस्किट मिळतात ना, त्याचप्रमाणे हे बनवून तयार होतात. हे बघा, खूप जास्त याला जाड किंवा खूप जास्त पातळसुद्धा करायचं नाही. याला जर का आपण खूप जास्त जाड केलं तर आपण जेव्हा याला तळतो त्यावेळेस ते वरवर तळलं जातं आणि आतमध्ये मात्र ते कच्चं राहतं. त्याचबरोबर जर तुम्ही याला पातळ केलं तर खूप जास्त ते कडक होतात आणि खाताना घशामध्ये अडकल्यासारखे होतात. तर हे बघा, शिल्लक राहिलेलं जे पीठ आहे ना, त्या पिठाचे सुद्धा असे छोटे छोटे गोळे घेऊन त्याला गोलाकार करून मी असा चपटा आकार देऊन बिस्किटाप्रमाणे याला असं छान असं करून घेणार आहे. आता याला तुम्ही रवा नारळाचे बिस्किट म्हणू शकता किंवा काहीही. तुम्ही या पदार्थाला काय नाव द्याल हे मला नक्की कमेंट करून कळवा. आता यानंतर काय करायचंय, आपल्याला याला तळून घ्यायचंय. त्यासाठी बघा कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि तेलामध्ये हे जेवढे मावतील तेवढे आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे तळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. यामध्ये एकतर रवा आहे आणि नारळसुद्धा आहे, त्यामुळे मोठ्या गॅसवरती जर का आपण याला तळलं तर ते पटकन करपू शकतात, डार्क रंग याला येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, हे तेलामध्ये घातल्याबरोबर लगेचच याला आपल्याला झाऱ्यासुद्धा लावायचा नाही, नाहीतर हे गरम तेलामध्ये फुटू शकतात. थोडेसे तळल्या गेल्यानंतर झाऱ्याला हे हलकेसे कडक जाणवू लागले की मग आपल्याला याला दुसऱ्या बाजूने तळण्याकरता पलटी करून घ्यायचे आहे.
याला आपल्याला मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी हलक्याशा तांबूस रंगावरती छान असं खरपूस तळून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनटं याला अधूनमधून उलटपालट करत बघा. दोन्ही बाजूंनी मी चांगलं असं तांबूस रंगावरती मस्त असं तळून घेतलेलं आहे. छान असं हे कुरकुरीत झालं की मग आपल्याला यातलं तेल पूर्णपणे निथळून तेलातून बाजूला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला रंग किती सुरेख आलेला आहे. मस्त असं हे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचं म्हणजे खायला सुद्धा ते अतिशय कुरकुरीत आणि खरपूस लागतं. तर अशा रीतीने अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ओल्या नारळाचा हा पदार्थ बनवून तयार होतो. वरून छान कुरकुरीत होतो आणि आतून मस्त सॉफ्ट, रसाळ आणि खायला सुद्धा रुचकर लागतो. तर असा हा पदार्थ तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. रक्षाबंधनला नेहमीची तीस तीस नारळाची वडी, बर्फी यासारखे पदार्थ बनवण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं बनवलं ना की नक्कीच सगळ्यांना आवडेल. त्यामुळे हा वेगळा पदार्थ ट्राय करायला काहीच हरकत नाही. एकदा करून बघा आणि कसा झाला हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.